बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय पालकाची मुद्दा भाजी. खायला अगदी चविष्ट लागते. फक्त घरात असलेल्या इंग्रेडियंट्सपासून मग बनते. पालक आणि तुरीची डाळ बस इनफ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
करणार आहे, त्याच्यामुळे आता मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं तर आता आपण टाकून घेऊ मिरच्या. मिरच्या व्यवस्थित हे झाल्या, आता टाकून घेऊ पालक. तर पालक मी असा बारीक कापून घेतलेला आहे, तर तो आपल्याला टाकून घ्यायचा. 1-2 मिनिट आपल्याला भाजीला अशी छान वाफवून घ्यायची आहे. मीठ घालते, फक्त पालक पुरतं घालते. आता 1-2 मिनिटं आपण याला छान वाफवून घेऊ. आता पालक बऱ्यापैकी वाफवला आहे, त्याचं त्याचं त्याला पाणी सुटलं आहे. आता आपण चिंचेचा कोळ टाकून घेऊ याच्यात. त्याच्यानंतर ती डाळ शिजवून घेतली होती, डाळ घालून घेऊ. तर मी डाळ फक्त मीठ आणि हळद घालून शिजवून घेतलेली आहे. ही छान अशी ढवळून घ्यायची व्यवस्थित. आणि एक 5 मिनटं शिजवायची. तर मी अगदी थोडंसं पाणी घालून घेते, अगदी थोडंसं घातलेलं आहे, खूप जास्त नाही घातलेलं. ही भाजी बऱ्यापैकी घट्टच असते. आता हिला एक 5 मिनटं शिजवून घेऊ. आपली भाजी बघू शकता अशी छान शिजली आहे. आता आपण याला तडका करून घेऊ. तर तेल आपलं छान तापलेलं आहे, तर टाकून घेऊ आपण मोहरी, जिरा, हिंग, आपण लसूण, खूप जास्त लसूण मी घेतलेला आहे. लसूण आपला व्यवस्थित असा लाल होऊन द्यायचा आहे छान.
तर लसूण आपला व्यवस्थित तळला गेला आहे, छान असा क्रिस्पी झालेला आहे, कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता आपण हे टाकून घेऊ शेंगदाणे. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. शेंगदाणे मी आधी भाजून घेतलेत, शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान तळून द्यायचे. तर शेंगदाणे पण आपले छान तळले गेलेले. आता त्यात आपण टाकून घेऊ चटणी पावडर. तर मी एक छोटे 2 चमचे चटणी पावडर टाकलेली आहे. आता हे हलवायची छान, जेणेकरून करपणार नाही. तर आता आपण हा जो तडका तयार करून घेतला आहे, आता ह्या भाजीवर आपल्याला घालून घ्यायचा व्यवस्थित. तर तडका घालून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या भाजीला. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील आणि जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen.